दिनांक 21 एप्रिल रोजी देशभरातील गोर बंजारा समाजाचे शक्तिपीठ वाशिम जिल्ह्यातील श्री क्षेत्र पोहरादेवी येथे श्री रामनवमीच्या निमित्ताने आई जगदंबेच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आणि संत शिरोमणी श्री सेवालाल महाराज, संत श्री रामराव महाराज यांच्या दर्शनासाठी संपूर्ण देशभरातून लाखो लाखो बंजारा बांधव श्री क्षेत्र पोहरादेवी येथे येत असतात. मात्र मागील वर्षीपासून राज्यातील सर्व सण आणि उत्सवावर कोरोना महामारीमुळे विरजण पडले आहे. त्यामुळे राज्यातील कोरोना महामारीचा वाढता संसर्ग लक्षात घेता वाशिम जिल्हा प्रशासनाच्या निर्देशाने व पोहरादेवी संस्थान येथील संत सेवालाल महाराजांच्या वंशातील सर्व महंतांच्या एकमताने गोरबंजारा समाजाचे धर्मपीठ श्री क्षेत्र पोहरादेवी येथील दिनांक 18 एप्रिल ते 22 एप्रिलपर्यंत असणारी श्री रामनवमी यात्रा रद्द करण्यात आलेली होती, असे आवाहन सुद्धा महंत जितेंद्र महाराज यांनी केले होते. याच पार्श्वभूमीवर दिनांक 21 एप्रिलचे दिवशी श्री रामनवमीचे दिवशी श्री क्षेत्र पोहरादेवी येथे शुकशुकाट बघण्यास मिळाला. मागील वर्षीचे चित्र बघता श्री क्षेत्र पोहरादेवी येथे संपूर्ण भारतातून गोर बंजारा बांधव लाखोच्या संख्येने पोहरादेवी येथे दर्शनाकरिता येत असतात. यावर्षी मात्र प्रशासनाच्या आदेशाने व जिल्हा प्रशासनाच्या निर्देशाने संपूर्ण वाशिम जिल्ह्यातील पोलीस यंत्रणा श्री क्षेत्र पोहरादेवी येथे सज्ज करण्यात आली होती. पोहरादेवी येथे जाणारे सर्व रस्ते सील करण्यात आले होते. त्यामुळे पोहरादेवी येथे अतिशय शांतता व शुकशुकाट दिसत होता. संपूर्ण धार्मिक विधी, पूजा अर्चना हे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मंदिराच्या आतल्या आत करण्यात आले. पोहरादेवी येथून Karanja Lad प्रतिनिधी अक्षय lote यांचा हा वृत्तांत.